सृजनशक्ती श्रमिक फाउंडेशन कोल्हापूर संचलित जिजाऊ बालविकास मंदिर मजले येथे जागतिक महिला दिन अगदी उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. महिलांच्या कार्यास प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी व त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत जिजाऊ बालविकास मंदिर मजलेकडून रणधुन रणधुरंधर रणरागिणी राजमाता जिजाऊ पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार मजल्याच्या सौ सुप्रिया पाटील, प्राध्यापक कुमारी स्मिता केरीमाने यांना संस्थेचे संस्थापक संजय पाटील, मुख्याध्यापक सौ पद्मश्री पाटील व सृजन गुरुकुल अकॅडमीचे मुख्याध्यापक माननीय वैभव कित्तुरे सर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. प्राध्यापक कुमारी स्मिता केरीमाने या प्रमुख वक्त्यांनी समाजाच्या व देशाच्या जडणघडणीत महिलांची भूमिका कशी असावी, आपल्या मुलांना कोणत्या संस्कारक्षम वातावरणात वाढवावं व महिलांनी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देत नेहमी कसं आनंदी व उत्साही राहावं या विषयावर मार्गदर्शन केलं. तसेच महिलांसाठी विविध फनी गेम्सचं नियोजन केलं होतं. सर्व महिलांनी गेम्समध्ये सहभाग घेतला होता. सर्व महिला उत्साही व आनंदी होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मजलेगावच्या उपसरपंच सौ मीनाक्षी कुंभोजे, तर प्रमुख उपस्थितीमध्ये सौ अनिता पाटील, संस्थेचे संस्थापक संजय पाटील, सचिव सौ नयना पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापिका सौ पद्मश्री पाटील यांनी केलं, तर सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षिका सौ अश्विनी पाटील यांनी केलं. तसेच या कार्यक्रमासाठी शाळेतील विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षित शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.